मावळ तालुक्यातील अनुदानासाठी अपात्र ठरलेल्या पाच शाळांना पात्र करून अनुदान देण्याबाबत. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील आमदार प्रकाश देवळे माध्यमिक विद्यालय शिरगाव बारू कोथुर्णे माध्यमिक विद्यालय कोथुर्णे, भैरवनाथ माध्यमिक विद्यालय घोणशेत माध्यमिक विद्यालय सांगसे, स्वर्गीय वामनराव हैबतराव देशमुख माध्यमिक विद्यालय देवघर या शाळांना विद्यार्थी संख्येच्या पटसंख्येचे कारण देत एक नोव्हेंबर दोन हजार वीस पासून चाळीस टक्के व एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून साठ टक्के अनुदानासाठी अपात्र ठरवणे.
हे ते झाले विशेष उल्लेख त्यांना मी सांगतो की तुम्ही नावं काढून घ्या असा आता निर्देश देते मी त्यांना आणि मग उद्या घेता येईल.
संपूर्ण मावळ तालुका हा डोंगरी भाग येत असून शासन निर्णयानुसार डोंगरी भागातील शाळांना शेवटच्या वर्गातील पटसंख्या वीस असणे अपेक्षित. सदर शाळांच्या शेवटच्या वर्गात संच मान्यतेनुसार वीस पेक्षा जास्त पटसंख्या असून शासन निर्णयाप्रमाणे ती पटसंख्या पुरेशी असणे, सदर शाळांच्या अनुदान प्रस्तावासोबत मावळ तहसीलदारांचा दाखला असणे, परंतु शहरी भागासाठी लागू असलेले निकष या शाळांसाठी ग्राह्य धरून पटसंख्येचे कारण देत सदर शाळा अपात्र ठरवणे.
पुढचा ही वारसदार आहेत, हे पीडित लोक आहेत, त्यांची नावं घेतल्या हरकत आहे का?
या शाळा दोन हजार सोळा पासून वीस टक्के अनुदान घेत असताना सध्या या पाचही शाळांमधील कर्मचारी सुमारे सव्वीस महिने चाळीस टक्के तर दहा महिने साठ टक्के अनुदानापासून वंचित असणे.
हे काही अधिकारी नाही आहेत ना.
सुधारित अनुदानाकरता सदर प्रस्ताव शिक्षण आयुक्त पुणे यांच्या शिफारशीने शासनाकडे सादर केलेले असताना मान्यतेकरता शासनाकडे प्रलंबित शासकीय अधिकाऱ्यांच्या चुकीच्या अहवालामुळे अपात्र ठरलेल्या या पाच शाळांना साठ टक्के अनुदान देण्याबाबत शासनाने तातडीने करावयाची कार्यवाही अशा या महत्वाच्या सार्वजनिक विषयावर मी सभागृहात विशेष उल्लेख सूचना देत आहे.